नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. 10 जानेवारीला आहे पुत्रदा एकादशी आणि या व्रताबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया. पुत्रदा एकादशी हे व्रत का करावे, कसे करावे, उपवास कसा करावा व तो कधी सोडावा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया. पुत्रदा एकादशी व्रत विशेष म्हणजे संतती प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी केले जाते. मुलं आहेत त्यांनी त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी प्रामुख्याने जी काही उपाय केले जातात त्यात प्रमुख पुत्रदा एकादशीचा उपवास मानला जातो. तेव्हा पुत्रदा एकादशीला आवर्जून करावा असा एक उपाय सुद्धा आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. पुत्रदा एकादशीच्या अनुषंगाने ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून काही संयोग जुळून आलेले देखील सांगितले जातात. म्हणूनच या दिवशी जे काही तुम्ही उपाय करणार आहात, जी सेवा करणार आहात ती खूप महत्त्वाची असणार आहे. चला जाणून घेऊया अधिक माहिती. परंतु त्याआधी अजूनही जर आपण Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्याकडून जप होईल. सनातन धर्मात विशेष महत्त्व एकादशी व्रताला आहे. या एकादशीच्या व्रताला भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित मानले जाते आणि म्हणूनच या एकादशीच्या दिवशी व्रतस्थ राहून बाळकृष्णाची विशेष पूजा सेवा केली जाते. विष्णू पुराणात प्रत्येक पंधरवाड्यात येणाऱ्या एकादशीचे महात्म्य सांगितलेले आहे. विशेष म्हणजे संतान प्राप्ती हेतू या पुत्रदा एकादशीला पूजन केले जाते. एकादशी ही तिथी भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे आणि म्हणूनच या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. प्रत्येक घरात असलेल्या विष्णुरूपी बाळकृष्णांची विशेष पूजा केल्याने व्यक्तीला अनेक लाभ होतात. गत जन्मातील पापांपासून मुक्ती तर मिळतेच, इच्छित फलप्राप्ती देखील होते आणि पितृदोषातून देखील मुक्तता मिळते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या प्रत्येक एकादशीला एक अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. विष्णू पुराणात एकादशी व्रताचा महिमा वर्णित आहे. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीचे व्रत विशेष पुण्यकारक मानले जाते. पुत्रप्राप्ती हेतू हे व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते. त्यासाठी पौष महिन्यातील पुत्रदा एकादशीचा शुभ मुहूर्त पाहून एकादशी व्रत अवश्य करावे आणि हे व्रत दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला केलेला उपवास सोडावा. हे व्रत एकादशी तिथीपासून सुरू केले जाते. तर पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 9 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजून 22 मिनिटांनी सुरू होईल व 10 जानेवारीला सकाळी 11 वाजेपूर्वी संपेल. 10 जानेवारी या दिवशी उदयतिथीप्रमाणे एकादशी व्रत केले जाईल. याच दिवशी उपवास देखील करायचा आहे. या एकादशीला वैकुंठ एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी उपवास करू शकतात. ज्यांना तब्येतीची काही अडचण असेल आणि उपवास करणे शक्य नसेल, जमत नसेल, त्या सगळ्यांनी भगवान श्री विष्णूंची पूजा करावी, सेवा उपासना करावी.
10 तारखेला सकाळपासून आपल्याला उपवास करायचा आहे. म्हणजेच या दिवशी दूध, फळं, खिचडी किंवा फराळ आवडणारे खाऊन उपवास करू शकतात. म्हणजे 2 वेळा उपवासाचे पदार्थ खाऊन आपण उपवास करू शकतात. उपवासाला तिखट मीठ देखील खाता येते. त्याचबरोबर हे व्रत निर्जला व्रत सुद्धा करता येते. मात्र असं करण्यापेक्षा तुम्ही जर फराळाचं करून उपवास केलात आणि भक्तिभावाने सेवा केलीत, आराधना केलीत तर ते जास्त फायदेशीर ठरेल. देव हा भक्तीचा भुकेला असतो. भक्तिभावाने तुम्ही जी काही आराधना करणार आहात, सेवा करणार आहात, त्यातून तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत व दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. तर तुम्ही 10 तारखेला पुत्रदा एकादशीचा उपवास दिवसभर करून संध्याकाळी सोडला तरी देखील ह्या व्रताचे फळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणून हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावे असे शास्त्रसंमत आहे. उपवास सोडताना 11 जानेवारीला सकाळी 8:21 थोडे का असेना काहीतरी खाऊन हा उपवास सोडावा. हा उपवास असताना उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन देवपूजा वगैरे आटपून घ्यावी, धूपदीप दाखवावा आणि उपवास सोडावा. एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा आराधना कशी करावी ते बघूया. पुत्रप्राप्तीच्या हेतूने जर तुम्ही पुत्रदा एकादशीचे व्रत करत असाल तर हा उपवास पती पत्नी दोघांनाही करावा. पण जर यजमानांना बाहेर जावे लागत असल्यामुळे उपवास करणे शक्य नसेल तर पोळी भाजी सारखा सात्विक सकस आहार घेऊ शकतात. मात्र या दिवशी भात खाणे वर्ज्य करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा करावी म्हणजे आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. या दिवशी व्रतकर्त्याने सकाळी लवकर उठून भगवान विष्णूंचे ध्यान करावे. व्रत करण्याचा संकल्प करावा व त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना तांब्याच्या लोट्यात पाणी घेऊन त्यामध्ये लाल फूल, हळदी कुंकू, लाल चंदन, थोड्याशा अक्षदा टाकून हे पाणी सूर्याकडे तोंड करून अर्पण करावे. अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः असा जप अवश्य करावा. त्यानंतर रोजची देवपूजा करावी. या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीला विशेष सेवा आपल्या घरात करावी. ज्यांच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल अशांनी सुपारी घेऊन बाळकृष्ण समजून त्याची पूजा करावी. बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा मग नसेल तर सुपारीवर सर्व पूजा करावी. बाळकृष्णाच्या मूर्तीवर पूजा करत असताना तुम्हाला जर षोडशोपचार पूजन येत असेल तर षोडशोपचारे पूजन करावे, नसेल येत तर पंचोपचारे केले तरी हरकत नाही. आपल्या चॅनलवर षोडशोपचारे पूजनाची संपूर्ण माहिती आहे, तोही व्हिडिओ तुम्ही स्क्रोल करून बघू शकतात. बाळकृष्णाची मूर्ती ताम्हणात घेऊन त्यावर 16 वेळा पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करावा. पुरुषसूक्त श्री स्वामी समर्थ मार्गात मिळणाऱ्या नित्यसेवा ग्रंथात आहे. तुम्ही मराठी पुरुषसूक्त अथवा संस्कृत पुरुषसूक्त दोन्हीपैकी कोणतेही म्हणू शकतात. त्याचबरोबर पुत्रप्राप्तीची कामना करणाऱ्या पती पत्नींनी बाळकृष्णाच्या मूर्तीवर पुरुषसूक्तासोबतच व्यंकटेश स्तोत्र, दामोदर स्तोत्र, संतान गोपाळ मंत्र यांचाही अभिषेक करावा. अभिषेकानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ धुवून पुसून जागेवर स्थानापन्न करावी. वस्त्र अर्पण करून बाळकृष्णाला छानशी मांडणी ताटावर करून लाल चंदन, अष्टगंध लावावा. अक्षता, फुले, हळदी कुंकू अर्पण करावा. त्यानंतर पिवळी फुलं या दिवशी बाळकृष्णाला अर्पण करावीत. पिवळ्या फुलांसोबत पिवळ्या मिठाईचा नैवेद्य देखील अर्पण करावा. म्हणजेच या दिवशी बाळकृष्णाच्या पूजनानंतर नैवेद्याला पिवळी मिठाई, पिवळी फळं अर्पण करावीत. तसेच पिवळी फुलं देखील अर्पण करावी. तुपाचे निरांजन ओवाळावे व त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात प्रामुख्याने छोट्या वाटीत लोणी घ्यावे. छोट्या लोण्याचा गोळा घेऊन त्याचा नैवेद्य दाखवावा. लोण्याच्या गोळ्यावरती तुळशीपत्र ठेवावे व 3 वेळा पाणी फिरवून गायत्री मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. हा प्रसाद देवाला अर्पण करावा. श्री हरी विष्णूंची आरती करावी. लोण्याचा गोळा तिथेच थोडा वेळ ठेवून नंतर प्रसाद म्हणून पती पत्नीने घ्यावा. अभिषेकाचे तीर्थही पती पत्नी दोघांनी आवर्जून घ्यावे. लोण्याचा प्रसाद हा उपवासकर्त्यालाही चालतो, त्यामुळे दोघांनाही तो नैवेद्य घ्यायला हरकत नाही. जर तुम्हाला पूजा केल्यानंतर लगेचच नैवेद्य घेता येत नसेल तर दिवसभरात केव्हाही तुम्ही या नैवेद्याला ग्रहण करू शकता. ही पूजा मांडणी करताना शक्यतो छोट्या पाटावर देवघराजवळच करावी. संतान गोपाळ मंत्राचा जप 108 वेळा करावा किंवा एक माळ करावा. पूजा मांडणी केल्या केल्या लगेचच जप करणे शक्य नसेल तर दिवसभरात केव्हाही केला तरी चालेल. आपल्या वेळेनुसार सेवा करावी. संतान गोपाळ मंत्राचा जप शक्य तितक्या या दिवशी करावा. संतान गोपाळ मंत्र स्तोत्र जप कशा पद्धतीने करावा याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळेल, तर त्याचाही लाभ आपण अवश्य घ्यावा. आता पती पत्नीमध्ये किंवा ज्या घराण्यामध्ये पितृदोष जास्त प्रमाणात आहे आणि म्हणूनच खूप वर्ष झालेले असून देखील लग्न जमत नाही किंवा मतिमंद, अपंग, व्यंग असलेले बाळ जन्माला येते किंवा मग वारंवार गर्भपात होतो किंवा गर्भ खराब होतो, तर अशा वेळेस या सर्व गोष्टी टाळण्यासाठी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. संक्षिप्त भागवत ग्रंथ वाचण्यासाठी साधारण 1 ते 1.5 तास लागतो. मात्र या ग्रंथाचे पारायण केल्याने जन्मोजन्मीचे तळतळाट, शाप, दैन्य, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. झोपण्यापूर्वी केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकतात, त्यामुळे तुमचा पितृदोष कमी होण्यास मदत होते. संक्षिप्त भागवत ग्रंथ देखील प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात उपलब्ध आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्यावा. या सेवेमुळे पितृदोष कमी होऊन संतान प्राप्तीतील अडथळे दूर होतात किंवा ज्यांना कन्या संतती आहे त्यांच्या घरातही पुत्रप्राप्तीला वाव मिळतो. पितृदोषामुळे कुटुंबाची प्रगती होत नाही किंवा अपत्यप्राप्ती होत नाही, त्यामुळे आवर्जून संक्षिप्त भागवत ग्रंथाचे पारायण केले पाहिजे. प्रत्येक एकादशीला पारायण करत असाल तर तुमच्या कुटुंबात पितृदोषामुळे विवाह जमण्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. उणीव असेल तर ती पूर्ण होईल. स्वतःचे घर किंवा जमीन जे बळकावलेले, बळजबरीने आलेले असेल तुमच्याकडे, तर त्याचे देखील दोष दूर होतील. त्यातून निर्माण होणारा जो पितृदोष आहे तो देखील दूर होण्यास मदत होईल. म्हणून एकादशी व्रत केल्याने आपली काही जी अडलेली कामे आहेत ती देखील पूर्ण होण्यास मदत होते. भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने ती पूर्ण होण्यास मदत होते. आणि त्याचमुळे ज्या महिलांना पितृदोषाचा त्रास होतोय त्यांना एकादशीचे व्रत केले असता इच्छित फलप्राप्ती होते आणि आपली इच्छित कामं भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने पूर्ण होतात. आणि म्हणूनच ज्यांना मुलबाळ नाहीये किंवा मग मुलगी असून मुलगा हवा आहे, तर तुमच्या मुलाच्या चांगल्या आरोग्यासाठी प्रत्येक महिलेने एकादशी व्रत अवश्य करावे. मग ते करत असताना दोन्ही वेळा फराळाचं केलं तरी देखील हरकत नाही. ज्या महिलांना उपवास करणे कठीण वाटते अशा महिलांनी फक्त पुत्रदा एकादशीचे व्रत केले तरी ते देखील ग्राह्य धरले जाते. त्या पुढच्या एकादशी केल्या नाही तरी सुद्धा चालते. जी मुलं हट्टी आहेत, चिडचिडपणा करतात किंवा मग जी मुलं स्पर्धा परीक्षांसारख्या परीक्षांमध्ये प्रयत्न करूनही त्यांना यश मिळत नाही, अनंत अडचणी येतात किंवा मग नोकरीसाठी ज्यांना अडचणी आहेत त्या सगळ्यांना सुद्धा या व्रताच्या अनुषंगाने फायदा होतो. म्हणूनच आपल्या मुलांच्या चांगल्या भवितव्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी व दीर्घायुष्यासाठी उपाय आवर्जून केले पाहिजेत. अर्थातच हा उपाय सर्व महिलांना करता येण्यासारखा आहे आणि अनुभवसिद्ध असल्यामुळे याचा फायदा नक्कीच होतो. हा उपाय तुम्ही कुठल्याही दत्त मंदिरात, स्वामींच्या मंदिरात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन केला तरी चालेल किंवा मग नाहीच तुम्हाला शक्य तर देवघरापुढे मांडलेल्या बाळकृष्णाच्या पूजेच्या समोर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. पिवळ्या रंगाची 3 फुलं घ्यावीत, मग ती झेंडूची किंवा गुलाबाची किंवा मग कुठलीही 3 पिवळी फुलं असावीत, ज्यावर थोडी हळद टाकून ही फुलं हातात घेऊन तुम्ही मनोकामना देवाला सांगावी व देवाला मनोमन मनोकामना सांगून झाल्यानंतर ते तीनही फुलं मंदिरात किंवा देवाजवळ अर्पण करावे. अर्पण करत असताना तुम्ही अंतःकरणापासून तुमची इच्छा तळमळ सांगावी व आपण ती इच्छा पूर्ण कराल असा मला विश्वास आहे म्हणून मंदिरात देवाच्या चरणी अर्पण करावीत. त्या ठिकाणी 10 मिनिटं बसून देवाचं नामस्मरण करावं व त्यानंतर त्या वाहिलेल्या फुलातील एक फूल घरी घेऊन यावे आणि ते फूल पिवळ्या कपड्यात लपेटून देवघराच्याच ड्रॉवरमध्ये ठेवून द्यावं. पुढील 3 महिन्यासाठी ते तसेच राहू द्यावे. आपली इच्छापूर्ती होण्यासाठी प्रार्थना करावी आणि क्षमा याचना करून पूजेला नमस्कार करावा. मनोभावे पूजा करून अनन्य भावाने श्रीहरी विष्णूंना शरण जावे, ज्या योगे केलेल्या उपायातून नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येतात, ते म्हणजे श्रावण महिन्यात आणि पौष महिन्यात. त्यामुळे पौष महिन्याचा हा उपाय केला तर श्रावण महिन्यापर्यंत तुमची मनोकामना पूर्ण होईल यात शंकाच नाही. श्री स्वामी समर्थ माऊलींकडे व बाळकृष्णाकडे प्रार्थना करावी व संतान प्राप्तीसाठी आशीर्वाद मागावा. अनन्य भावाने शरण गेल्यास करता आणि करविता आपले ब्रह्मांड नायक स्वामी महाराज असल्यामुळे महाराजांवर पूर्ण श्रद्धा ठेवून श्रद्धेने जर तुम्ही उपाय केलात तर त्यामुळे लवकरात लवकर अनुभव येईल यात शंकाच नाही. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.